हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आता आपल्याला ब्लाऊज शिवायचा. काही वेळेला काय होतं, साधारण आपण ब्लाऊजची उंची, पाठीमागची उंची 14 उंची घेत असतो, पण कुणाकुणाचा प्रॉब्लेम काय होतो की त्याला उंची जास्त लागते. एखाद्या बाईला आहे ना उंची जास्त लागते आणि सरासरी आपण पेपर कटिंग पाठीमागचा भाग 14 इंच काढून ठेवतो आणि समोरचा भाग 15 इंच घेतो कापताना. तर आता हे कस्टमरचं ब्लाऊज आहे बघा, हे सॅम्पल ब्लाऊज दिलेला आहे हा. तर याची उंची आहे 14 इंच आणि मग हे बघा इतकी ही अशी 14 इंच, हे बघा 14 इंच आत्ता उंची भरती, म्हणजे शिवून आपल्याला 14 इंच भरली पाहिजे, त्यासाठी 14पेक्षा थोडीशी जास्त हे बघा. तर आपल्याला कापताना 15 इंचाची पेपर कटिंग करावं लागते. म्हणजे ब्लाऊज जेव्हा आपण कटिंग करतो ना तेव्हा 15 इंच तरी आपल्याला त्या ब्लाऊजची उंची ठेवावी लागते, तेव्हा ती 14 इंच होत असते. मग त्यासाठी काय करायचं, आपण जर अस्तरचा जर ब्लाऊज असेल ना तर हे बघा अस्तर ठेवायचं, असं ब्लाऊज ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. हे बघा, हे असं अस्तर ठेवलं की आपल्याला पहिलं उंचीचं माप, आता आपल्याकडे पेपर फक्त 14 इंचाचा आहे. हे बघा पेपर कटिंग आपली 14 इंचाची सरासरी असते. हे बघा, आणि प्रत्येक वेळाला वेगवेगळे पेपर काढायला कंटाळा येतो कधी कधी, तुम्हाला जर जास्त गर्दी असेल, कारण मला होतं तसं आणि मी जे करते ते तुम्हाला सांगते. हे बघा बरोबर 14 इंचाच्या पेपरची उंची आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे 15 इंच. तर मग काय करायचं, हे बघा, हे बघा अशी उंची टाकून घ्यायची आधी पेपरवर. हे बघा कंप्लीट अशी 15 इंच उंची टाकून घ्यायची. हे बघा इथं 15 इंच आलेला आहे. व्यवस्थित ठेवायचा पेपर. 15 इंच उंची मोजून घेतल्यानंतर काय करायचं, हा पेपर घ्यायचा आणि हे बघा असा ठेवायचा, बरोबर 15 इंचावर ही उंची ठेवायची. हे बघा दुसरे पेपर काढत बसायचं नाही. काय होतं, फक्त उंचीचाच प्रॉब्लेम जर झाला ना तर हे असं करायचं. हे बघा, आणि हे बघा ही उंची 1 इंच खाली वाढलेली. हे बघा, हे बघा 1 इंच वाढलेली आणि याचा आखणी करून घ्यायची, मार्किंग करून घ्या. तर हे बघा मी अशा पद्धतीने ही मार्किंग करून घेतली. आता उंची वाढल्यामुळं गळ्याचा सुद्धा प्रॉब्लेम येतो. तर आपण पेपरचा जो गळा आहे ना तो इथं मार्किंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गळा किती लागतो, ह्या जो मापाचा ब्लाऊज आहे ना त्याचा गळा 8 इंच आहे. हे बघा कंप्लीट इथं 8 इंचावर मार्किंग करायची आणि हा पुन्हा एक बॉक्स तयार करायचा. तर आपल्याला गळा पण मोठा घ्यायचा आहे आणि 1 इंचाची अशी मार्किंग करायची. हे बघा, आणि असा शेप देऊन घ्यायचा. तर आपल्याला गळासुद्धा वाढतो.
आणि व्यवस्थित पण दिसतो. हे बघा, तर आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. बघा, हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर हे बघा, हे अशा पद्धतीने अस्तर आणि पीस कट करून घेतलेला आहे आणि उंची पण वाढलेली आहे आणि तुमचा ताण पण कमी होतो. तर आपण जर अशा पद्धतीने शिवलं ना तर मग ब्लाऊज पटकन शिवून होतं. आणि बघा 15 इंच बरोबर झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल आणि आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब, लाईक करा. बाय.